स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. दोडामार्ग नगरपंचायतच्या विकास आराखड्यावरून नगरपंचायत विशेष सभेत नगराध्यक्ष चेतन चव्हाण व नगरसेवक संतोष नानसे यांच्यात शाब्दिक बाचाबाची होऊन काही वेळ सभेत गदारोळ झाला. पाहूयात. अध्यक्ष चेतन चव्हाण यांनी सुरुवातीला विकास आराखडा नागरिकांच्या हिताविरोधात असल्यानं सर्व नगरसेवकांनी त्याला नामंजुरी द्यावी अशी सूचना दिल्यावरती नगरसेवक संतोष नानसे यांनी शहर विकास आराखडा करताना तुम्ही नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही त्यावेळी विरोध केला होता, मात्र त्यावेळी त्यांनी तसं केलं नाही. मात्र आता नामंजूर करण्यासाठी त्यांना शहाणपण सुचलं आहे, याचं मी अभिनंदन करतो असं नानसे म्हणाले. यावेळी चव्हाण म्हणाले की नगरसेवक नानसे यांना विकास आराखड्याबद्दल काही अभ्यास नाही, त्यांनी अभ्यास करून मगच सभागृहात बोलावे. विरोधाला विरोध करण्यासाठी, आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी राजकारण करू नये, त्यांची या सभागृहात बसण्याची लायकी नाही अशा शब्दात त्यांनी सुनावलं. यावेळी नगरसेवक संतोष नानसे, रामचंद्र ठाकूर, पांडुरंग बोर्डेकर, सोनल म्हावळणकर यांनी सभात्याग केला.
काही बोलू शकत नाही. आम्ही आमचं मत मांडतोय, प्रोसिडिंगवर आलं पाहिजे, प्रोसिडिंगवर आलं पाहिजे.
लोकांका न्याय मिळावा हो, उगाच न्याय करू नका सर. लोकांना न्याय मिळावा म्हणून आम्ही करतोय सर. उगाच आपला फक्त श्रेय घालून नका, उलटा सुलटा सांगून ह्या करू नका.
त्यामुळे जे आम्ही मागच्या मीटिंगमध्ये मत मांडलेलं आहे त्यावर आम्ही ठाम आहोत. आम्ही या शहर विकास आराखड्याला
ठराव घेतो.
ठराव घेतल्यानंतर कॅन्सल होणार का?
अरे पण लेट फाईल मिळाली असं अध्यक्षांनी पहिलीच बोलले.
नंतर नंतर कळतं ना. असं काय बोलताय तुम्ही?
ही फाईल हो, मी काय म्हणतो, ऐका तरी घ्या, ऐकता का?
अहो, कोणाला गावाचा विकास नको आहे? कोणाला गावाचा विकास नको आहे?
एकदा आम्ही ठराव मंजूर केली.
कळल्यानंतर समजणार ना. मग अहो, नको कसं? आपण अभ्यास करायला पाहिजे ना.
नको सर आमचा.
डायरेक्ट कसं नको म्हणतात? हो, आता कळलं तेव्हा समजलं तेव्हाच कळतं ना काय पाहिजे नको आहे. असं होत नाही.
मी असं कुठे म्हटलं? तुम्ही उगाच तुमचं लावू नका.
मी ऐकलो. ऐका ऐका माझा.
तुम्ही 15,000ची जोडणी केली.
आमका बोलायला सांगितलं.
नाही, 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 तुम्ही म्हणता मला समजत नाही, फक्त तुम्हाला समजतं. हा, आणि त्यावेळी विरोध त्यालाच केलेला, एजन्सीला केलेला.
अरे हो, ठीक आहे, आता मंजुरी असं का ना मंजुरी आहे?
आणि बॉडीमध्ये विरोध केलेला. हा विषय कसा आहे? त्यांनी तयार केल्यानंतर तयार काय विषय आहे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.